3652 रुपये FRP निघते आणि इथं 3300 आणि 3350चे जे आकडे ऐकतोय आपण ना, यांच्याकडे कोजन आहे, यांच्याकडे इथेनॉल प्रकल्प आहे. कुणाच्या दारात हा न्याय मागायला आम्ही जाऊया फक्त सांगा. त्यांची क्षमता आहे, देण्याची ताकद आहे. तो 70-30च्या फॉर्म्युल्यानं त्यातला वाटाही आम्हाला काही देत नाही. ते कोजन असेल कोजन मधला स्वतंत्र वाटा, इथेनॉल असेल इथेनॉल मधला स्वतंत्र वाटा, हा जनरल सभेला सगळा मोडून काढला जातो. मला सांगा की दत्त कारखान्याची आर्थिक परिस्थिती भोगावतीपेक्षा वाईट आहे का? शरदची परिस्थिती भोगावतीपेक्षा वाईट आहे का? kolhapur जिल्ह्यामध्ये जे 21 कारखाने आहेत ना, त्यामध्ये सर्वाधिक वाईट परिस्थिती त्या कारखान्याची आहे. मी त्या कारखान्याचा सभासद आहे. त्यांची FRP 3652 रुपये आणि आम्ही FRP पेक्षा 20 रुपये जादा दिले म्हणून छाती बडवून सांगणारे इथं मी लोक बघतोय ना, मला वाईट वाटते तुमच्यावरती काय बोलावं. काय न्याय याच्या संदर्भात होणार सांगा ना. चोरीचं प्रकरण आहे ना, हे जे आम्ही सातत्याने जी ओरड होते ना, रिकव्हरी मारली जाते, रिकव्हरी मारली जाते, कुणी लक्ष द्यायला तयार नाही. ह्या रुपेशनं मगाशी जो मुद्दा मांडला ना, जी भरारी पथकं आणि साधारणतः काट्याच्या बाबतीमध्ये साधारणतः जे काही फेराफेरी केली जाते ना, ह्या संदर्भात काहीच पुढे होत नाही. काटे ऑनलाईन झाले, आम्ही 20 वर्ष बोंबललो काटे ऑनलाईन करा, काटे ऑनलाईन झाले, पण साधारणतः सॉफ्टवेअरमध्ये ज्या काही हेराफेरी केल्या जातात ना, त्याचा हा परिपाक आहे असा माझा स्पष्ट आरोप आहे साहेब.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.